गोव्यातील शॅकवर काम करणारे परप्रांतीय पोटाची खळगी भरण्यासाठी आलेत की गुंडागर्दी करण्यासाठी असा प्रश्न उपस्थित झाला आहे. कारण 31 डिसेंबरच्या उत्तर रात्री 2च्या सुमारास कळंगूटमध्ये आंध्र प्रदेशच्या एका पर्यटकाची शॅक कर्मचाऱ्याने हत्या केली होती. आता 26 जानेवारीला सायंकाळी हरमल किनाऱ्यावर फिरायला गेलेल्या स्थानिक तरुणाचीच इथल्या शॅक कर्मचाऱ्यांनी हत्या केल्याचं समोर आलंय. या प्रकरणात पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत हिमाचल प्रदेशच्या एका कर्मचाऱ्याला अटक केली असून 5 संशयितांना ताब्यात घेतलंय. दरम्यान शॅक कर्मचाऱ्यांनी कायद्याचं उल्लंघन केल्यास त्याची जबाबदारी कोणाची असा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. हरमलमध्येच राहणारा अमर बांदेकर हा 37 वर्षीय तरुण 26 जानेवारी रोजी सायंकाळी किनाऱ्यावर पाय मोकळं करण्यासाठी गेला होता. तेव्हा एका शॅकच्या कर्मचाऱ्यांनी किनाऱ्यावर खुर्च्या मांडून अडथळा निर्माण केल्याचं त्याला दिसून आलं. कायद्यानं किनाऱ्यावर फिरणाऱ्यांना अडथळा ठरेल असं कृत्य कोणालाही करता येत नाही. खुर्च्यांमुळं लोकांना फिरणं शक्य होत नसल्याचं बघून अमरनं 2 खुर्च्या बाजूला सरकवल्या. हे बघून शॅकचे कामगार आले आणि त्यांनी अमरला अडवलं. तेव्हा अमरनं त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी अमरवर हल्ला चढवला. त्याला इतकी बेदम मारहाण केली त्यात त्याचा जीव गेला. अमरला उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात नेलं असता तिथल्या डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेमुळे संपूर्ण हरमलमध्ये संतापाची लाट उसळली. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही असा इशारा हरमलवासियांनी दिला. त्यामुळं परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. शेवटी मांद्रे पोलिसांनी तपासाला गती देत एका शॅक कर्मचाऱ्याला अटक केली तर 5 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. पुढील तपास मांद्रे police करत आहेत. दरम्यान महिनाभरात शॅक कर्मचाऱ्यांनी दोघांचा जीव घेतला, शिवाय मुंबईच्या पर्यटकांवर जीवघेणा हल्ला केला. याचबरोबर या घटनांमुळे गोव्याचं नाव देखील बदनाम झालं. या प्रकारांमुळे शॅकमध्ये कामासाठी आलेले परप्रांतीय हे पोटाची खळगी भरण्यासाठी आलेत की गुंडागिर्दी करण्यासाठी असा प्रश्न उपस्थित झाला आहे. याविषयी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.